पोळ्याच्या सणावर दुःखाचं सावट पसरलंय. चांदवड तालुक्यातील मनमाड लगतच असलेले मौजे रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर हा पाच वर्षाचा मुलगा दुपारी बारा वाजेपासून बेपत्ता होता. या घटनेची दखल घेऊन काल रात्री सहा वाजेपासून पोलीस प्रशासनानं शर्थीचे प्रयत्न केले आणि रात्री गावातच मनमाडचे डीवायएसपी श्री बाजीराव महाजन आणि चांदवडचे पी I Kailas वाघ यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह मुक्काम ठोकून रात्रभर तपास कार्य सुरू ठेवलंय. यावेळी गावातील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला. गावातील बऱ्याच विहिरींचं पाणी काढून बघण्यात आलंय. आज सकाळी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन येवला पोलीस स्टेशन यांनी परिसराची कसून तपासणी केली. यावेळी परिसरातील भागवत झालटे, संघरत्न संसारे आणि गावातील युवा तरुण मित्रांनी मोठ्या प्रमाणात परिसरात शोध घेतला. शेवटी आज गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि अनेक तर्कवितर्क यावेळी काढण्यात आले. कुणी या मुलाचे अपहरण केली की काय या संदर्भात परिसरातील अनेक सीसीटीव्ही देखील तपासण्यात आले. शेजारीच रेल्वे लाईन असल्यानं सर्व बाजूने तपास करून शोध न लागल्यामुळे या घटनेची दखल घेत काल सायंकाळी सहा वाजेपासून पोलीस प्रशासनानं शर्थीचे प्रयत्न सुरू केले. शेवटी डॉग स्क्वॉडची मदत घेऊन डॉग स्क्वॉडने त्याच्या घरासमोरच्या विहिरीकडे मार्ग दाखवल्यामुळे संशय बळवला आणि सदरील विहिरीत शोध घेतला. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास सुभाष बिडगर यांच्या स्वतःच्याच दहा परस विहिरीमध्ये त्यांचाच नातू कृष्णा याचा मृतदेह मिळून आलाय. दहा परस विहिरीमध्ये भागवत झालटे यांनी उतरून सदरचा मृतदेह पाण्याबाहेर काढलाय. यावेळी परिसरात कृष्णाच्या मृत्यूनं हळहळ व्यक्त केली जाते. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.